पोहे भिजून झालेले आहेत, कांदा कापून झाला आहे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर. आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि आपण चालू करणार आहोत. हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पोहे. तर पोह्यासाठी लागणारी सगळं साहित्य आपण जवळ घेतलेलं आहे. पोहे भिजून घेतलेले आहेत, त्याच्यात हळद, मीठ आणि साखर टाकलेली आहे. चवीपुरती साखर टाकली आहे, कोथिंबीर, मिरची, कांदा आणि कढीपत्ता. तर चला तर कढई तापायला ठेवली आहे आणि कढई
मम्मी, कॅमेरा ऑन केला.
कॅमेरा कॅमेरा ऑन केला बेटा. आता तेल तापलेलं आहे, आता आपण सुरुवात करणार आहोत. स सगळ्यात पहिल्यांदा आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडतीये. त्यानंतर आपण मिरची घालणार आहोत. त्यानंतर कांदा,
मम्मी, मला एकदा बोलू दे ना.
थांबा. त्यानंतर आपण कांदा घातलेला आहे. भरपूर असा कांदे पोहे करायचे आहेत. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता, कारण कढीपत्ता आधी टाकला तर तो जळून जातो, त्यामुळे कांद्याच्या नंतर टाकला तर तो छान परतलाही जातो. आणि आपण मस्त असं लाल रंग येऊपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत.
Hello everyone.
Hello Ayush, what are you doing?
I am doing a study and you, what you are doing?
I am doing poha. Poha बनवते, तुला आवडतात ना, मग नाश्ता करून घेशील अभ्यास झाला की. Okay
Okay. Okay.
आता
But
छानपैकी आपला कांदा परततोय.
but but this is
शेंगदाणे टाकायची विसरली होती, त्यामध्ये आपण टाकणार आहोत छानपैकी शेंगदाणे. त्या स्टेजला टाकायचे म्हणजे छान परतून निघतात. कांदाही छान परतला जातो आणि त्याचबरोबरीने शेंगदाणे पण छान खरपूस तळले जातात. तुम्ही बघू शकता छान कांदा परतला आहे, मिरची पण छान खरपूस परतलेली आहे, शेंगदाणे सगळं. आता ह्या स्टेजला मी यामध्ये पोहे घालणार आहे. मी यामध्ये पोहे घातलेले आहेत आणि हे आता छानपैकी मिक्स करून घ्यायचे.
पोहे सगळे मिक्स करून झाले आहेत. त्याच्यावर आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया.
मम्मी झालं.
हो, ओके.
बाय.
आता पोह्याला मस्तपैकी वाफ आलेली आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असे पोहे तयार झालेले आहेत आपले. तर मस्त आपण प्लेटिंग करूया. छानपैकी लिंबू आणि आपली डिश तयार आहे. यावरती मस्त लिंबू पिळायचं आणि खायचं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.